चला बघा, आज आपण हे छोटंसं प्रकरण बघणार आहोत. या प्रकरणामध्ये काय आहे, महाराष्ट्रातील काय म्हटलेलं बघा, विविध महत्त्वपूर्ण स्थळे किंवा ठिकाणे. एक मार्काला प्रश्न तुम्हाला येतो परीक्षेला की ज्ञानेश्वर महाराजांचं जन्मस्थान कोणतं, कोणत्या गावामध्ये आहे, गाव ओळखा, किंवा त्यांचे समाधीस्थळ कुठे आहे, किंवा ह्या ज्या महाराष्ट्रातील विविध घटना किंवा ज्या घडामोडी झालेल्या आहेत मूळ संतांच्या वगैरे बाबतीतले असतील, तो एक प्रश्न तुम्हाला हमखास विचारला जातो. पण ह्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोरून गेलेल्या नसतात किंवा अनुभवातून गेलेल्या नसतात, म्हणून आपण काय करतो, एक मार्काला काय करतो, फसतो आपण, लक्षात घ्या. तर ते फसू नये, आपण जे अनुभवाने काही गोष्टी मिळवत असतो बघा, पंचवीस पैकी पंचवीस प्रश्न जे आपल्याला मिळणार आहेत त्यापैकी आपल्याला बावीस ते तेवीस प्रश्न येत असतात. एका दुसरा प्रश्न असा असतो की तो प्रश्न कुठंतरी आपण अनुभवलेला असतो पण वाचलेला नसतो. त्यामुळं आता इथं अनुभूती पण घ्यायची आहे आपण आणि वाचून त्याचा अभ्यास सुद्धा करायचा आहे बघा. ठीक आहे, लक्ष द्या. आता संत निवृत्तीनाथांची समाधी जी आहे ती कुठे आहे बघा, त्र्यंबकेश्वर, शके बाराशे नव्याण्णव ला त्यांनी समाधी घेतलेली आहे. आता हे तुम्हाला विचारणार नाहीत, काय म्हणतोय मी की कधी किती साली त्यांनी समाधी घेतली हे तुम्हाला काही विचारणार नाहीत, पण बाकीचं जे आहे त्यांचे जन्मस्थान किंवा समाधीस्थळ जे आहे ते मात्र विचारतील बघा. संत मुक्ताबाईंची समाधी जी आहे ती मेहून, मेहून ठिकाणी, मुक्ताबाई म आहे बघा आणि मेहून मध्ये सुद्धा म आहे बघा. ठीक आहे, लक्षात येते बघा आपल्याला मेहून. निवृत्तीनाथांची कुठे आहे, निवृत्ती त्र त्र, लक्षात ठेवा, त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर.
राहील का लक्षात?
हम्म.
हा. संत ज्ञानेश्वरांची कुठे आहे बघा, आपेगावला आहे, तुम्हाला माहिती आहे, सॉरी समाधी नाही, माफ करा, जन्मगाव जे आहे ते आपेगाव पैठण औरंगाबादमध्ये.
जन्मगाव. आणि समाधी.
हे सारखा प्रश्न येतो परीक्षेला, मी आजपर्यंत दहा ते पंधरा वेळा बघितलेला आहे परीक्षेला आलेला प्रश्न. संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी हा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. आळंदीला, इंद्रायणीच्या काठी, पुणेमध्ये आहे बघा, पुणे जिल्ह्यामध्ये आळंदीच्या काठी, आळंदीमध्ये इंद्रायणीच्या काठी, इंद्रायणी नदी आहे तिच्या काठाला आळंदी गाव आहे, तिथं ही समाधी आहे बघा. आणि संत नामदेव जन्मस्थान आणि समाधी यात गफलत करून घेऊ नका, कारण प्रश्न सारखा सारखा विचारतात. गेल्या वर्षी जन्मस्थान विचारलं तर या वर्षी तुम्हाला काय विचारतील, समाधीस्थळ विचारतील ज्ञानेश्वरांचं. तर ते गफलत करू नका, दोन्ही पर्याय असणार आहेत, आपेगाव सुद्धा असणार आहे आणि आळंदी सुद्धा असणार आहे. तर जन्मस्थान म्हटलं की आपेगाव, जन्मगाव आपेगाव, गाव गाव लक्षात ठेवा, राहील का रे?
हम्म.
जन्मगाव आपेगाव, आणि इथं गाव गाव नाही, इथं समाधी दी, इथं आळंदी दी.
राहील का लक्षात? हा, समाधी समाधी करूया आपण, दी करूया आपण, आळंदी समाधी असं करा. हं? राहील लक्षात बघा. आता पुढं संत नामदेव, संत नामदेव महाराजांचे जन्मगाव नरसोबामनी, कुठं आहे ते? हिंगोली. काल मी परभणी जिल्ह्यात सांगितलं होतं, आठवतंय का बघा? कारण परभणी पासून हिंगोली जिल्हा बदललेला आहे, परभणी पासून हिंगोली, बरोबर ना? औंजा उभी पहिनाला, औरंगाबाद पासून जालना, उभी उ म्हणजे उस्मानाबाद, उस्मानाबाद पासून बीड, पही म्हणजे परभणी पासून हिंगोली, ना म्हणजे नांदेड, ला म्हणजे लातूर, नांदेड पासून लातूर. हे जिल्हे बदललेले आहेत, तुम्हालाही माहिती आहे. त्याची क्लुप्ती आहे औंजा उभी पही नाला असं. औंजा उभी म्हणजे औरंगाबाद पासून जालना, उभी म्हणजे उस्मानाबाद पासून बीड. आता यांची नावं बदललेली आहेत, बरोबर ना? औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबादचं धाराशिव, बरोबर का? हा, असं उस्मान उभी औंजा उभी पही नाला, पही म्हणजे परभणी पासून हिंगोली, नाला म्हणजे नांदेड पासून लातूर असं. त्यामुळे आता हे लक्षात ठेवा. कालच्या काहीतरी परीक्षा याच्यामध्ये मी सांगितलं की परभणी लिहिलं होतं, काहीतरी काहीतरी सांगत होतो बघा मी तुम्हाला शिकवत असताना, आणि मग मला सम्राट म्हणला बाहेर गेल्यानंतर की सर मी सांगणार होतो तुम्हाला, पण ते शिकवण्याच्या ओघात होता तुम्ही, त्यामुळे सांगितलं नाही. तर मी म्हटलं बाळा आता परभणीचं हिंगोली झालेलं आहे, त्याच्या आधीचं ते लिखाण होतं, लक्षात ठेवा. त्यामुळे हिंदू हिंगोली तुम्हाला परभणी आलं आणि हिंगोली नसेल तर परभणी लिहू शकता तुम्ही, लक्षात ठेवा. आता संत नामदेव महाराजांची समाधी कुठे आहे बघा.
पंढरपूर.
नामदेव महाराजांची समाधी आणि जन्मगाव, जन्मगाव नरसो, समाधी पंढरपूर. आता जन्ममध्ये न आहे बघा, नरसो मध्ये न आहे बघा, जन्ममध्ये न, नरसो मध्ये न आहे बघा, आहे ना? जन्म बामणी म आहे बघा, म आहे का म, बामणी मध्ये पण म आहे बघा. इथं समाधी पंढरपूरला आहे. नामदेवांच्या पायरी हे तुम्हाला माहिती आहे, बरोबर ना? नामदेव पायरी म्हणून पंढरीपूरला हेच आहे बघा, तिथं एक स्थळच आहे. संत नामदेव अध्यासन कुठे आहे? पुणे विद्यापीठ. अध्यासन म्हणजे अभ्यास गट आहे, तो विभागच आहे संत नामदेव अभ्या अध्यासन म्हणून. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिलेले ठिकाण कुठे रे? नेवासे, लक्षात ठेवा, नेवासेला. संत एकनाथांचे जन्म व समाधीस्थळ, संत एकनाथ महाराजांचं टोपण म्हणजे फुल फॉर्म मी सांगितलंय तुम्हाला, ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलंय, निवृत्तीनाथांचं सगळ्यांचं फुल नाव जे आहे ते काल झालेलं आहे, आपण टोपण नावामध्ये घेतलेलं आहे बघा. एकनाथांचं नाव काय आठवतंय? पूर्ण नाव एकनाथांचं पूर्ण नाव आता कालच झालेलं आहे, काल झालेलं आज आठवत नसेल तर काय करायचं, मज्जा आहे तुमची.
जन्म व समाधीस्थळ एकाच ठिकाणी आहे. कुठं? पैठण. त्याला जुने नाव त्याचं प्रतिष्ठान होतं, त्याचं काय झालं? पैठण झालं. समजलं का? हा, पैठणी साडी सुद्धा प्रसिद्ध आहे, साडीचा प्रकार आहे पैठणी. संत एकनाथ संशोधन मंदिर कुठं आहे बघा. संत एकनाथ संशोधन मंदिर औरंगाबाद मध्ये आहे, म्हणजे आता छत्रपती संभाजीनगर. संत तुकाराम महाराजांची समाधी आणि जन्मगाव. संत तुकाराम महाराजांची समाधी आणि जन्मगाव देहू इंद्रायणीच्या काठी, लक्षात ठेवा. आणि ज्ञानेश्वर महाराजांची समाधी हे लक्षात घ्या, इथं गफलत होऊ शकते आपले. ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आळंदी इंद्रायणीच्या काठी आणि तुकाराम महाराजांची समाधी देहू इंद्रायणीच्या काठी. दोन्ही सुद्धा, देहू गाव सुद्धा तिथंच आहे, आळंदी सुद्धा तिथंच आहे जवळपास, लक्षात ठेवा. पण ज्ञानेश्वर महाराज म्हणलं की आळंदी आली आणि तुकाराम महाराज म्हणलं की देहू आलं, लक्षात ठेवा. राहील लक्षात? तुकाराम महाराजांनी काय लिहिले? श्लोक लिहिले का गाथा लिहिल्या? काय रे, तुकाराम महाराजांच्या गाथा की श्लोक? ज्ञानदेवांनी श्लोक लिहिले, बरोबर ना? ज्ञानेश्वरीमध्ये श्लोक होते, ओ हे होत्या, श्लोकच होते, ओव्या नव्हत्या. आणि तुकाराम महाराजांनी गाथा लिहिले, अभंग लिहिले, माहिती आहेत ना? हा. समर्थ रामदास स्वामींचे जन्मगाव नारायण सूर्याजी पंत ठोसर, समर्थ रामदास. सांगा, समर्थ रामदास स्वामींचे जन्मगाव कुठं आहे बघा? जांब, धनसी बामणी म्हणतात, धनसी बामणी किंवा धनसी सांगवी, अंबड. हे कुठं आहे माहिती आहे का? अंबड कुठं आहे आठवतंय तुला?
जालना जिल्हा.
अंबड कुठं आहे? हे अंबड. जांब कुठं आहे माहिती आहे?
जाम जालना.
जालना, बरोबर, तालुका अंबड. राघो भांडारकर प्राच्य विद्या संशोधन मंदिर हे परीक्षेला आलेलं आहे बघा. राघो भांडारकर प्राच्य विद्या संशोधन हे पण विचारले. रामदास स्वामींचे जन्मगाव जांब, लक्षात ठेवा. हम्म हे तालुका वगैरे विचारत नाहीत. धनसांगवी सुद्धा विचारतील, म्हणजे असेल पर्यायामध्ये. राघो भांडारकर प्राच्य विद्या संशोधन मंदिर कुठे आहे? पुण्यामध्ये आहे. बालगंधर्व रंगमंदिर सुद्धा पुण्यामध्येच आहे, लक्षात ठेवा. हे सगळं पुणे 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 बघा, किती पण तिथं बघा. दलित वाङ्मय अभ्यास संशोधन संस्था पुणे, पुणे तिथे आम्हाला काय उणे. भारत इतिहास संशोधन मंदिर हे मी बघितलेलं आहे, पुण्यात आहे. महाराष्ट्र साहित्य परिषदेचे मुख्यालय सुद्धा पुण्यामध्ये, हे सुद्धा बघितलेलं आहे मी. महाराष्ट्र कीर्तन महाविद्यालय हे कुठे आहे बघा? आळंदी, जिल्हा पुणेच, फक्त आळंदीला आहे. जसं राधानगरी जिल्हा कोल्हापूर, तसं समजलं? हा. पर्यायामध्ये पुणे, सांगली, कोल्हापूर असं असेल तर पुणे, आळंदी वगैरे असेल तर मग ते तुम्ही आळंदी लिहायचं. महाराष्ट्र कीर्तन महाविद्यालय आळंदी आणि याचा काय संबंध असेल?
संत ज्ञानेश्वर.
संत आळंदी कोणाचे जन्मगाव?
ज्ञानेश्वर.
जन्मगाव
समाधी कोणाची?
ज्ञानेश्वर.
हा, आणि देहूला कोणाचे आहे?
तुकाराम.
तुकाराम महाराज. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज हे वारकरी संप्रदायाशी निगडीत आहेत आणि कीर्तन हा वारकरी संप्रदायाचा प्रकार आहे, बरोबर का? वारकरी संप्रदायाला भागवत संप्रदाय म्हणतात, लक्षात घ्या. असे नऊ संप्रदाय आहेत. दत्त संप्रदाय, जे दत्ताला मानतात त्यांना दत्त संप्रदाय म्हणतात, नाथांना मानतात त्यांना नाथ संप्रदाय म्हणतात, विष्णूंना मानतात त्यांना वैष्णव संप्रदाय म्हणतात, लक्षात घ्या. म्हणजे हे कीर्तन हा कोणत्या संप्रदायाचा भाग आहे असा प्रश्न परीक्षेला आला होता, तर कीर्तन हा भागवत संप्रदायाचा किंवा वारकरी संप्रदायाचा भाग आहे, लक्षात ठेवा. राहील का लक्षात? ठीक आहे, पुढे बघा. संत सोपान देवांचे समाधी. सोपानदेव हे कोण आहे? कोण आहे ते सोपानदेव?
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर निवृत्ती सोपान मुक्ताबाई भावंड, ज्ञानेश्वर महाराजांचा भाऊ आहे हा सोपानदेव. सासवड जिल्हा पुणे, समाधीस्थळ त्यांचे सासवडला आहे बघा. खांबासाठी प्रसिद्ध असणारे महाराष्ट्रातील एकमेव मंदिर नेवासे. नेवासेचा आणि याचा आणखी काही संबंध आहे रे? नेवासेचा ज्ञानेश्वर महाराजांची
ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी.
नेवासेला ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिलेले आहे, बरोबर. महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृत मंडळ, साहित्य व संस्कृत महामंडळ कार्यालय कुठे आहे बघा? मुंबईला आहे. इथं काय म्हणले बघा, साहित्य परिषदेचे मुख्यालय कुठे आहे? पुणे. आणि साहित्य व संस्कृत महामंडळ किंवा मंडळ कार्यालय कुठे आहे? मुंबईला. एकोणीसशे तीस ला स्थापन झाले ते, लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृत मंडळ मुंबईला आहे. मंडळ म्हणलं की मु लक्षात ठेवा. आणि साहित्य परिषदेचे मुख्य कार्यालय म्हणलेलं आहे, तर कुठे आहे मुख्य कार्यालय? पुणे, लक्षात ठेवा. क्लुप्ती जोडलेली आहे बघा मी, आहे ना इथं मु पु, लक्षात ठेवा. आणि मंडळ म मुंबई, याच्या डोक्यावर अनुस्वार आहे, याच्या डोक्यावर अनुस्वार आहे, याच्या डोक्यावर अनुस्वार आहे का नाही? राहील लक्षात. संस्कृत मंडळ संस्कृतच्या डोक्यावर सुद्धा आहे बघा, मुंबईच्या डोक्यावर सुद्धा आहे. अशा काहीतरी क्लुप्त्या करूनच लक्षात ठेवायला पाहिजे, पाठांतर करत बसायचं नाही, समजून घ्यायचं आहे. प्रश्न प्रिव्हियस क्वेश्चन सेट समजत असताना तुम्ही तुम्हाला चुकलं तर यात बघू शकता तुम्ही. मुंबई येथील मराठी ग्रंथ संग्रहालय कुठे आहे? नायगाव मराठी ग्रंथ संग्रहालय. मराठी भाषा विकास संस्था कुठे आहे बघा? मुंबईला. हे ठिकाण मी पाहिलेलं आहे, मराठी भाषा विकास संस्था. पुढे बघा आता महाराष्ट्रातील इथपर्यंत आहे ना आता, हा. महाराष्ट्रातील नाट्यशास्त्राचा पदवी अभ्यासक्रम शिकविला जाणारे विद्यापीठ, नाट्यशास्त्राचा पदवीचा अभ्यासक्रम शिकवला जाणारा विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद, आता छत्रपती संभाजीनगर. राहील लक्षात? इथं शिकवले जाते बघा नाट्यशास्त्र पदवी आहे तिथं. प्राचीन दुर्मिळ हस्तलिखितांची पोथी शाळा कुठं आहे ते? तिथंच आहे, लक्षात घ्या. तुम्हाला दुर्मिळ हस्तलिखित जे हाताने लिहिलेली जी लिखित असतात ते हस्तलिखित तुम्हाला तिथं मिळतील. भारतीय साहित्य अकादमीचे मुख्य मुख्य कार्यालय कुठे आहे बघा, भारतीय साहित्य अकादमी. आणि साहित्य अकादमीचा पुरस्कार सुद्धा दिला जातो बघा. साहित्य अकादमीचा पुरस्कार अलीकडे साहित्य अकादमीचा पुरस्कार कुणाला मिळाला मिळाला आता दोन हजार चौदा साली मी तुम्हाला काल सांगितलं बघा की हिंदू नावाच्या कादंबरीला, बरोबर का, परवा रिंगाण नावाच्या कादंबरीला, हे सगळं माहीत पाहिजे तुम्हाला. तर त्याची सुद्धा माहिती काढा. साहित्य अकादमीचा अलीकडे कुणाला पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि मग ती कुणाची कादंबरी आहे, त्याच्यावर प्रश्न हमखास विचारला जाणार. संत जनाबाईंची समाधी मी तुम्हाला हे शिकवणारच आहे. पुरस्कार जे आहेत मराठीशी रिलेटेड ते सगळं सांगणार आहे. इथं सांगत बसलं तर परत याचं सगळं हे होणार, तुमचं कन्फ्युजन होणार. म्हणून पुरस्कार जे आहेत, साहित्य अकादमी असेल, ज्ञानपीठ पुरस्कार असेल, मग पहिला कोणता, अलीकडे कोणता दिलेला आहे, असं सगळं. आणि तो लेखक, त्या लेखकाशी निगडीत मग कोणत्या पुस्तकाला दिला गेलेला आहे, असं समजलं का. नाट्य संमेलने असतील, त्यांचे अध्यक्ष जे आहेत ते, आता कोणते नाट्य संमेलन कुठं भरणार आहे, परदेशात कुठलं भरलं गेलं, किंवा आता येणारं अठ्ठ्याण्णव असेल किंवा पुढचं नाट्य संमेलन कुठं भरणार आहे, ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे बघा. संत जनाबाईंची समाधी आल आदिलाबाद. जनाबाईंची समाधी कुठं आहे? आदिलाबाद. बहुतेक हे औरंगाबादच्या तिथंच कुठं असणार आहे, नेमकी कुठं आहे मला माहित नाही. महानुभावांची काशी व गोविंद प्रभूंची समाधी कुठं आहे? ऋद्धिपूर. ऋद्धिपूर वर्णन नावाचा एक ग्रंथ सुद्धा आहे बघा. महानुभावांची काशी किंवा गोविंद प्रभू. हम्म पुढे बघा, संत शेख मोहम्मद यांचे समाधीस्थळ कुठं आहे? श्रीगोंदा. श्रीगोंदा कुठं आहे माहिती आहे? श्रीगोंदा याला बस सुद्धा लागते आपल्या कोल्हापूर स्टँडवरून. श्रीगोंदा संत शेख मोहम्मद यांची समाधी आहे ती, लक्षात ठेवा. मोहम्मद शेख गोंदा, the the लक्षात ठेवा. मोहम्मद श्रीगोंदा, मोहम्मदा श्रीगोंदा, अनुस्वार आहे, अनुस्वार आहे. अका प्रियोळकर संशोधन केंद्र पणजीमध्ये आहे बघा. संत चोखोबांची समाधी हे सुद्धा विचारलेलं आहे परीक्षेला. चोखोबा, चोखा मेळा, हा उस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुलला शिवरली या रंगा. हा प्रसिद्ध एक प्रसिद्ध काव्य लिहिणार कोण? चोखा मेळा, संत चोखा. चोखा डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुलला शिवरली या रंगा. हा म्हटला सर जरा भांग व्यवस्थित करा, दिसण्यावरून बाळा काही नसते लक्षात ठेवा. तुमचे विचार चांगले दिसायला पाहिजे, तुमची तत्व चांगली दिसायला पाहिजे, तुमचं आचरण आचरण चांगलं दिसायला पाहिजे. आपण कसे दिसतो या मॅटर करत नाही.
सगळे चराचरातली सगळी देखणी असतात. मी सुद्धा देखणं आहे, तुम्ही सगळे देखणे आहात. लक्षात ठेवा, पृथ्वीवर जन्माला आला ना तर आपण देखणंच असतो. तर निसर्गाने आपल्याला जन्म घातलेला असतो, कारण निसर्गच एवढा देखणा आहे तर आपण सुद्धा देखणेच. कोणी वाईट नसतं, लक्षात घ्या. कोणाला नावं सुद्धा ठेवायची नाही. म्हणून चोखा मेळा चोखा मेळा म्हणतात की उस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुलला वरली या रंगा. वरच्या रंगाला फसायचं नाही. बरोबर आहे, हा गोरा तो नीच उच असं काही म्हणत बसायचं नाही. लय गोरा हे आहे असलं काही नसते बाळा. तुमचं गुण गोरं पाहिजेत, लक्षात ठेवा. माणूस कसाही असू दे, उस डोंगा, ऊस वेडावाकडा असतो, रस वेडावाकडा असतो का रे? नदी डोंगी परी निर नोहे डोंगा, काय भुलला वरली या रंगा. नदी वेडीवाकडी असते, पाणी वेडवाकडा असते का? नसते, लक्षात ठेवा. म्हणजे माणूस वेडावाकडा असला तर त्याचं गुण वेडवाकडं नसायला पाहिजे, असं चोखा मेळा म्हणतात. हा प्रसिद्ध, हे प्रसिद्ध काव्य लिहिणारे माणूस कोण? चोखोबा. चोखा मेळा, चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, काय भुलला वरली या रंगा. संत चोखोबा महाराज म्हणतात चोखा डोंगा होता, चोखा वेडावाकडा आहे, पण चोखोबांचा भाव वेडावाकडा नाही, चोखोबांचा गुण वेडावाकडा नाही. लोकांनी त्यांना फार छळलं. तुम्हाला माहिती आहे अस्पृश्यतेचं फार हे होतं त्यावेळेला, माहिती आहे ना? असं वाडग्यातून पाणी द्यायचं, वरून पाणी टाकायचे लोक, त्यामुळे लक्षात त्यांनी म्हणून त्यांनी ते दिलेलं आहे. तुम्ही वरच्या भावाला फसताय, वरच्या रूपाला फसताय, पण माणूस वरच्या रूपावर नसेल तर आतल्या गुणांनी समृद्ध पाहिजे. तुम्ही कसे दिसताय not matter, लय हँडसम आहे, लय चिकना आहे, not matter. तुमच्याकडे गुण किती आहे, तुमचे आचरण कसं आहे, तुमचा विचार कसे आहेत, तुम्ही इतरांशी कसे आपुलकीने वागताय, इतर इतरांशी तुमचं वर्तन कसं आहे, यावर तुमचं व्यक्तिमत्व अवलंबून असते. तुम्ही किती देखणे असा त्याला काहीच हे नाही. मास्टर दीनानाथ काल मंदिर कुठे आहे बघा, मास्टर आहे ते, मास्टर दीनानाथ काल मंदिर पणजीमध्ये आहे. कासवानी मराठी प्रगत अध्यासन संस्था मंडळ कुठे? धुळ्याला आहे बघा. युनिव्हर्सिटी प्रोव्हिटी फाउंडेशन या संस्थेचे ठिकाण पुणे. त्यानंतर हे काही कधी प्रश्न आलेले नाहीत परीक्षेला. ज्ञानपाठ शाळा मंडळाचे स्थळ वाई, जिल्हा सातारा. आता हे वाईला आणखी एक आहे, काय माहिती आहे तुम्हाला? काय माहिती आहे का? वाईला मराठी भाषा विश्वकोश मंडळाची स्थापना झाली तिथं, विश्वकोश मंडळ आहे तिथं बघा. विश्वकोश निर्मिती वगैरे होती वाईला, कधी गेला तर जावा. मी बी एच्या थर्ड इयरला असताना गेलो होतो तिथं वाईला. आणि तिथं मंदिर सुद्धा एक प्रसिद्ध मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे. तिथं नारळ दिला जातो, मी तुम्हाला बोललो होतो कदाचित. अखंड नारळ द्यायचा, फोडायचा नाही. आणि मग ते गाभाऱ्याच्या पाठीमागून ती परत भरलेलं नारळ परत आणायचं आणि परत बाहेर येऊन तेच नारळ विकायचं. मला वाटतं शंभरभर नारळ असतील, तेच रिपीट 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 होतात. त्यांचेच माणसं बाहेर ठेवलेली आहेत. नारळ फोडायचं नाही. आम्ही म्हणलं सर, ते पुजाऱ्याला म्हणलं अहो काका आम्हाला हे द्या, अर्धा नारळ घरी न्यायचं ना, आता आईला सांगायला पाहिजे का नको, वाईला गेलो होतो आम्ही, गणपतीचं मंदिर आहे त्यावेळेला, हो बी एला थर्ड इयरला असताना. मग आमच्या इकडे कसं देवळात नारळ वाढवलं की अर्धा नारळ पुजारी काय करतो, आम्हाला देतो. आणि मग अंगारा वगैरे घेऊन घरी जायचं, ते फोडायचं, सगळ्याला वाटायचं. ते म्हटले इथं नारळ बिरळ काय फोडत नाहीत. मी म्हटलं असं कसं, आणि आई आई काय म्हणणार आता, एवढं गेलायस आणि नारळ पण द्या नाहीस देवाला, नाव ठेवील. ते म्हणले नाही, आईला सांग इथं नारळ देत नाहीत म्हटले. मग सांगा नारळ अखंड नारळ तिथं द्यायचा आणि तेच नारळ परत काय करायचं, तेच नारळ विकायला ठेवले असतात पाठीत, त्यांचीच माणसं असतात ती. असं मज्जा आहे सगळी. पुढे बघा, केशवसुत स्मारक हे विचारलं जाते बघा, मालगुंड जिल्हा रत्नागिरी. केशवसुत स्मारक कुठे आहे? प्रज्ञाशाट पाळसाटा शाळा मंडळाचे स्थळ कुठे आहे? वाई. विका राजवाडे वस्तू संग्रहालय हे सुद्धा प्रश्न जवळपास पाच ते सहा वेळा मी बघितलेला आहे. विका राजवाडे वस्तू संग्रहालय ठिकाण कुठे आहे? धुळ्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. हा. त्यानंतर सरस्वती महल ग्रंथालय तंजावर तामिळनाडूला आहे बघा. सहस्व सरस्वती हा जीकेशी रिलेटेड सुद्धा प्रश्न येऊ शकतो. सरस्वती महल ग्रंथालय कुठे आहे बघा. सरस्वती म्हणजे काय? विद्या थोडक्यात. हा, ग्रंथालय तंजावर तामिळनाडूला आहे. त त लक्षात ठेवा, तंजावर तामिळनाडू. आणि मर्ढेकर स्मारक हे विचारलेलं आहे, मर्ढे जिल्हा सातारा महाराष्ट्र. बासी मर्ढेकर स्मारक, मर्ढेकर म्हणजेच बासी Mardhekar, Bal Sitaram Mardhekar. Who is this Bal Sitakar Sitaram Mardhekar कोण आहेत? आधुनिक नवकाव्याचे जनक आहेत, नवकाव्याचे जनक बासी मर्ढेकर, बरोबर का? काल सांगितले तुम्हाला मी टोपण नावांच्या मध्ये. ठीक आहे, हे थोडं एवढंच आहे बघा ह्या प्रकरणामध्ये. काय आहे प्रकरणामध्ये या की महाराष्ट्रातील विविध महत्वपूर्ण बाबी किंवा ठिकाणे. एक मार्काला तुम्हाला प्रश्न येतो याचा.